नमस्कार, Gruhavishnu Kitchenमध्ये आपलं मनापासून खूप खूप स्वागत. किती चमचमीत आणि रसरशीत दिसतंय ना आपलं हे भरलं वांगं. हो, परंतु हे साधं भरलं वांगं नाही आहे बरं का, हे आहे खारं वांगं. अगदी सावकाशपणे स्टेप बाय स्टेप निगुतीनं पारंपरिक पद्धतीनं वाफेवर आज आपण हे भरलं खारं वांगं करतोय. त्यामुळे ते इतकं स्वादिष्ट होतं ना, दोन घास काय चार घास जास्त जातील आणि तोंडाला चव येईल. चला तर पाहूया नेहमीप्रमाणे भरपूर साऱ्या टिप्स आणि ट्रिक्ससहित पारंपरिक पद्धतीचं भरलं खारं वांगं. खारं वांगं करण्यासाठी हे पहा, इथे आपल्याला पाव किलो हिरवी कोवळी वांगी घ्यायची आहेत. अर्धी वाटी किसलेलं खोबरं, पाव वाटी शेंगदाणे, मूठभर कोथिंबीरीचे देठ, दहा बारा लसणाच्या सोललेल्या पाकळ्या, चार तिखट हिरव्या मिरच्या, अर्धा इंच आल्याचे काप, दोन चमचे धने पावडर, एक चमचा जिरे पावडर आणि चवीप्रमाणे मीठ घ्यायचं आहे. आता गॅसवर एक तवा गरम करण्यासाठी ठेवायचा आहे. तवा गरम झाला की यामध्ये आपल्याला पाव वाटी शेंगदाणे खमंग खरपूस भाजून घ्यायचे. शेंगदाणे भाजून झाले की ते काढून घ्यायचे आणि या तव्यामध्ये लगेचच आपल्याला सुकं खोबरं भाजायला घ्यायचं आहे. सुकं खोबरं भाजताना काळजीपूर्वक भाजायचं आहे, कारण सुकं खोबरं लगेचच करपतं. हे पहा, आपलं सुकं खोबरं देखील भाजून झालेलं आहे, ते देखील काढून घेऊया. भाजलेले दोन्ही जिन्नस आपल्याला पूर्णपणे थंड करून घ्यायचे आणि थंड झाल्यानंतर मिक्सरच्या छोट्या चटणीच्या भांड्यामध्ये प्रथम आपल्याला फक्त शेंगदाणे जाडसर बारीक करून घ्यायचे. शेंगदाण्याच्या सालीमध्ये देखील पोषणमूल्य असतात, म्हणून आपण शेंगदाण्याची साल काढणार नाही आहोत. आता बारीक केलेले शेंगदाणे आपल्याला एका प्लेटमध्ये काढून घ्यायचे आणि याच मिक्सरच्या भांड्यामध्ये आपल्याला भाजून घेतलेलं खोबरं, लसणाच्या पाकळ्या, आलं, तिखट हिरव्या मिरच्या, कोथिंबीर, मीठ, चार पाच कढीपत्त्याची पानं आणि पाव वाटी पाणी घालून हे सगळे जिन्नस आपल्याला मिक्सरवर होता होईल तेवढे शक्य असतील तेवढे बारीक करून घ्यायचे. आता गॅसवर तवा गरम करण्यासाठी ठेवायचा आहे. तवा गरम झाला की यामध्ये आपल्याला दोन चमचे तेल घालायचे आहे. तेल चांगलं गरम झालं की यामध्ये आपल्याला पाव चमचा हळद आणि पाव चमचा हिंग घालायचा आहे आणि आपण तयार केलेलं हिरवं वाटण यामध्ये घालायचं आहे आणि मध्यम आचेवर हे वाटण आपल्याला कोरडं होईपर्यंत एकसारखं हलवत राहायचं आहे. सुरुवातीची दोन मिनिटं हे वाटण आपल्याला मध्यम आचेवर एकसारखं परतून घ्यायचं आहे. नंतर मात्र मंद आचेवर हे वाटण आपल्याला कोरडं होईपर्यंत एकसारखं परतून घ्यायचं आहे. हे पहा, आपलं वाटण पूर्णपणे कोरडं झालेलं आहे. आता यामध्ये आपल्याला धने पावडर, जिरे पावडर आणि एक चमचा गोडा मसाला घालायचा आहे. आता हे तिन्ही जिन्नस आपल्याला या वाटणामध्ये व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे आहेत. धने जिरे भाजूनच त्यांची पूड केली जाते आणि गोडा मसाल्यासाठी लागणारे जिन्नससुद्धा भाजलेलेच असतात, त्यामुळे आपल्याला हे तिन्ही जिन्नस खूप वेळ परतण्याची गरज नाही आहे, फक्त मिक्स करून घ्यायचे आहेत. हे पहा, आपले तिन्ही जिन्नस अगदी व्यवस्थित मिक्स झालेले आहेत. आता आपल्याला यामध्ये शेंगदाण्याचा कूट घालायचा आहे आणि तो देखील व्यवस्थित मिक्स करून घ्यायचा आहे. शेंगदाणे देखील आपण खमंग खरपूस भाजून घेतले होते, त्यामुळे शेंगदाण्याचा कूट घातल्यानंतर सुद्धा हे वाटण आपल्याला खूप वेळ भाजायची गरज नाही आहे, फक्त मिक्स करून घ्यायचं आहे. जर आपण वाटण तयार करताना शेंगदाणे त्यामध्ये घातले असते आणि बारीक करून घेतले असते तर काय होतं, वाटण परतताना शेंगदाणे लगेचच कढईला लागतात. आपल्याला वाटतं वाटण घट्ट झाले, परंतु ते कच्चंच असतं, म्हणून आपण नंतर शेंगदाण्याचा कूट घालतोय. आता आपण ज्या मिक्सरच्या भांड्यामध्ये सगळे जिन्नस बारीक करून घेतले होते ना, त्यामध्ये आपल्याला पाव वाटी पाणी घालायचं आहे आणि ते पाणी आपल्याला यामध्ये घालायचं आहे आणि व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं, म्हणजे सगळे जिन्नस एकजीव होतील आणि आपलं वाटण थोडंसं ओलसर होईल. हे पण आपले सगळे जिन्नस अगदी एकजीव झालेले आहेत, वाटणसुद्धा थोडंसं ओलसर झालेलं आहे. आता हे वाटण आपल्याला काढून घ्यायचं आहे.
हे पहा, आपलं वांग्यामध्ये भरण्यासाठी कोरडं असं वाटण तयार झालेलं आहे, अजिबात कच्चा उग्रदर्प राहिलेला नाही आहे. आता आपण जी कोवळी हिरवी वांगी घेतली आहेत ना ती आपल्याला स्वच्छ धुवून घ्यायची. स्वच्छ धुवून घेतल्यानंतर एका कापडानं पुसून घ्यायची, कोरडी करून घ्यायची आहेत. आणि कोरडी करून झाल्यानंतर हे पहा, वांग्याच्या देठाचा वरचा थोडासा भाग आपल्याला कट करून घ्यायचा, फेकून द्यायचा आहे. आणि वांग्याला आपल्याला असे दोन उभे छेद द्यायचे आहेत. उभे छेद दिल्यानंतर वांग्यामध्ये आतमध्ये काही कीड तर नाही आहे ना हे आपल्याला अगदी व्यवस्थित चेक करून घ्यायचं आहे. आणि आता हे वांगं आपल्याला पाण्यामध्ये ठेवायचे. इथून पुढील सगळी वांगी आपल्याला अशा पद्धतीनं दोन छेद देऊन घ्यायचे आहेत आणि पाण्यामध्ये ठेवायची आहेत. आपल्या सगळ्या वांग्यांना दोन छेद देऊन झालेले आहेत. वांगी किडकी आहेत की नाही हे सगळं व्यवस्थित चेक करून झालेलं आहे. एकही वांगं किडकं निघालेलं नाही आहे. आता आपण जो हिरवा मसाला तयार करून घेतला आहे ना तो हिरवा मसाला यामध्ये आपल्याला भरायला सुरुवात करायची आहे. मसाला आपल्याला अगदी दाबून दाबून भरायचा आहे आणि दोन्ही चिरांमध्ये व्यवस्थित मसाला भरून घ्यायचा आहे. काही जण काय करतात, ही वांगी आधी तेलामध्ये परतून घेतात किंवा तळून घेतात आणि मग त्यामध्ये मसाला भरतात. परंतु अशा वेळी काय होतं, वांगी लूज पडतात आणि मग मसाला व्यवस्थित भरला जात नाही. आपल्याला वांग्यांमध्ये भरपूर मसाला भरायला हवा आहे म्हणून आपण आत्ताच मसाला भरून घेतोय. हे पहा, दोन्ही चिरांमध्ये व्यवस्थित मसाला भरून झाल्यानंतर हे वांगं आपल्याला हलकंसं दाबत दाबत गोल गोल फिरून घ्यायचे, म्हणजे सगळा मसाला आतमध्ये घट्ट बसेल. मसाला भरून झाल्यानंतर हे वांगं आपल्याला बाजूला ठेवून द्यायचं आहे आणि इथून पुढे सगळ्या वांग्यांमध्ये आपल्याला अशा प्रकारेच मसाला भरून घ्यायचा आहे. हे पहा, आपल्या सगळ्या वांग्यांमध्ये मसाला भरून झाला आहे. आता आपण लगेचच भाजी तयार करायला घेऊया. त्यासाठी आपल्याला गॅसवर एक जाड बुडाची कढई गरम करण्यासाठी ठेवायची. कढई चांगली गरम झाली की यामध्ये आपल्याला दोन चमचे तेल घालायचे. तेल चांगलं कडकडीत गरम झालं की यामध्ये आपल्याला पाव चमचा मोहरी घालायची. मोहरी तडतडली की यामध्ये पाव चमचा जिरं घालायचे. जिरं तडतडलं की यामध्ये आपल्याला सात आठ कढीपत्त्याची पानं आणि पाव चमचा हळद घालायची. आणि यानंतर यामध्ये आपल्याला आपण भरून घेतलेली वांगी घालायची आहेत. आणि ही वांगी आपल्याला मोठ्या आचेवर दोन मिनिटं चांगला चटका बसेपर्यंत एकसारखी परतत राहायची आहेत. वांगी आपण अगोदर तेलामध्ये परतून घेतली नाही आहेत, त्यामुळे आत्ता आपल्याला ही वांगी व्यवस्थित परतून घ्यायची आहेत, म्हणजे त्यांचा कच्चा उग्रदर्प उडून जातो. हे पहा, मोठ्या आचेवर दोन मिनिटं वांगी परतून घेतल्यानंतर त्यांचा रंग बदलला आहे आणि वांगी थोडी कोरडीसुद्धा झालेली आहेत. आता गॅसची फ्लेम बारीक करायची आणि आता ही सगळी वांगी आहेत ना, वांग्यांचा देठ तळाशी जाईल अशा पद्धतीने ती आपल्याला लावून घ्यायची आहेत. वांग्याचा देठाकडचा जो एक इंचाचा भाग असतो ना तो शिजायला थोडासा वेळ जातो. तळाशी उष्णता जास्त असते आणि पाणी देखील तळाशी जाऊन बसतं, म्हणून आपल्याला असं करायचं आहे. यानंतर या वांग्यांवर आपल्याला पाव वाटी पाण्याचा हपका द्यायचा आहे आणि कढईवर झाकण ठेवायचं आहे. झाकणामध्ये एक वाटीभर पाणी घालायचं आहे आणि मंद आचेवर दहा मिनिटं या वांग्यांना आपल्याला दरदरून वाफ काढायची. दहा मिनिटं म्हणजे ताट्यावरचं पाणी गरम होईपर्यंत, म्हणजे वाफ धरेपर्यंत आपल्याला दरदरून वाफ काढायची आहे. आठ ते दहा मिनिटांनंतर ताट्यावरचं पाणी गरम झालेलं आहे, त्या ताट बाजूला काढून ठेवून द्यायचं आहे. पाहताना तुम्ही कढईमध्ये वाफेचं पाणी जमा झालेलं आहे. आता प्रत्येक वांगं आपल्याला अशा पद्धतीनं उलट करून घ्यायचं आहे.
म्हणजे आपलं प्रत्येक वांगं सगळ्या बाजूंनी एकसारखं शिजलं जाईल. आता उरलेला जो मसाला आहे ना तो देखील या वांग्यांवर घालायचा आहे, व्यवस्थित पसरवून घ्यायचा आहे, परंतु मिक्स करून घ्यायचं नाही, फक्त पसरवून घ्यायचं आहे. पुन्हा कढईवर झाकण ठेवायचे, दोन मिनिटं दरदरून वाफ काढायची, झाकण काढायचे, पुन्हा आपल्याला वांगी उलटपालट करून घ्यायची आहेत, झाकण ठेवायचे. असं आपल्याला दोन तीन वेळा करायचं आहे. असं केल्यानं काय होईल, आपली सगळी वांगी सगळ्या बाजूंनी एकसारखी शिजली जातील. दोन तीन वेळा असं केल्यानंतर ताटामध्ये जे उरलेलं पाणी आहे ना ते सगळं यामध्ये घालायचं आहे. ताटावर पाव वाटी पाणी घालायचं आहे आणि पुन्हा दहा मिनिटं मंद आचेवर दरदरून वाफ काढायची आहे. तुम्हाला जर हे खारं वांगं थोडंसं पातळ हवं असेल तर त्याप्रमाणे तुम्ही यामध्ये पाणी वापरू शकता, परंतु आज आपण खूप पातळ वांगं करणार नाही आहोत, वांग्याचा मसाला तयार करणार आहोत, म्हणजे सुक्कंच वांगं तयार करणार आहोत. हे पहा, दहा मिनिटांनंतर ताटावरील सगळं पाणी वाफेद्वारे कढईमध्ये पडलेलं आहे, ताट कोरडं झालेलं आहे. आता ताट काढायचं आहे आणि काटा चमच्याच्या साहाय्यानं हे वांगं आपल्याला शिजलं आहे का ते एकदा चेक करायचं आहे. हे पहा, वांगं पूर्णपणे शिजलेलं आहे, अगदी आतपर्यंत चमचा जातोय. आता बारीक चिरलेली हिरवीगार फ्रेश कोथिंबीर पेरायची. पाहताय ना तुम्ही आपलं वांगं किती चमचमीत दिसतंय. महत्त्वाचं म्हणजे वांग्यांमधून मसाला अजिबात बाहेर आलेला नाही आहे, तसाच्या तसा आतमध्ये राहिलेला आहे. आता सगळं वांगं आपल्याला अशा पद्धतीनं व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. आपलं खारं वांगं तयार झालेलं आहे. आता गॅस बंद करायचा आहे आणि सर्विंग प्लेटमध्ये आपल्याला हे वांगं काढून घ्यायचं आहे. खरं तर या भाजीमध्ये इतर भाज्यांपेक्षा मिठाचं प्रमाण थोडंसं जास्त असतं, म्हणून याला खारं वांगं असं म्हणतात. परंतु आपण वाटण तयार करताना चवीप्रमाणे मीठ घातले, जास्त मीठ घातले नाही आहे. परंतु जर तुम्हाला भाजी थोडीशी खारट हवी असेल तर भाजी करताना तुम्ही थोडंसं मीठ घालू शकता. आणि हो, हे खारं वांगं तयार करताना अगदी सरळ हातानं भरपूर तेलाचा वापर केला जातो, परंतु आपण माफकच तेलाचा वापर केला आहे, कारण आपण भाजी वाफेवर केली, अगदी सावकाशपणे केली आहे, त्यामुळे सुक्या खोबऱ्यालाही तेल सुटतं आणि शेंगदाण्यालाही तेल सुटतं. खरं तर हे वांगं भाकरीबरोबरच खायला छान लागतं, परंतु या वांग्याच्या खाराबरोबर म्हणजेच मसाल्याबरोबर इंद्रायणीचा गिजगा भात अगदी भन्नाट लागतो, रश्श्याची गरजच पडत नाही. तुम्हाला अशा प्रकारे वाफेवर वांगं करायचं नसेल, पटकन करायचं असेल तर कुकरला मोठ्या आचेवर दोन शिट्ट्यांमध्ये हे वांगं व्यवस्थित शिजतं. मग तुम्हीसुद्धा आपण पाहिलेल्या पद्धतीप्रमाणे पारंपरिक पद्धतीचं वाफेवरचं भरलं खारं वांगं एकदा तरी करून पहा. मग कसं झालं ते कमेंट बॉक्समध्ये मला नक्की सांगा. रेसिपी आवडल्यास लाईक, शेअर, कमेंट करायला विसरू नका. आणि हो, तुम्ही जर अजूनही gruhavishnukitchen चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज नक्की सबस्क्राईब करा. शेजारील बेल आयकॉनवर प्रेस करा, ऑल सिलेक्ट करा, म्हणजे माझ्या नवनवीन रेसिपींचे नोटिफिकेशन तुमच्या मोबाईलवर येतील. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन रेसिपीसह. तोपर्यंत नमस्कार व रेसिपी शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद.